प्रयागराजमध्ये 12 वर्षाच्या प्रतीक्षेनंतर 13 जानेवारी 2025 पासून कुंभमेळ्याची सुरुवात झाली आहे. हिंदू धर्मातील सर्वात पवित्र आणि प्राचीन परंपरांपैकी एक म्हणजे कुंभमेळा. कुंभमेळा आयोजित करण्यामागे काही पौराणिक, धार्मिक आणि खगोलीय कारणे आहेत. या संदर्भात अधिक माहिती घेऊया. कुंभमेळ्याबद्दल अनेक पौराणिक कथा सांगितल्या जातात. त्यातील एक महत्त्वाची कथा म्हणजे समुद्र मंथन. देव आणि दैत्यांनी अमृत मिळवण्यासाठी समुद्र मंथन केलं होतं. त्यावेळी अमृत कलश बाहेर आला, पण तो दैत्यांपासून वाचवण्यासाठी देव तो अमृत कलश घेऊन पळू लागले. तेव्हा त्या अमृताचे काही थेंब जमिनीवर पडले. ते अमृत थेंब जिथे पडले ते ठिकाणे आहेत हरिद्वार, प्रयागराज, उज्जैन आणि नाशिक. म्हणून या ठिकाणी कुंभमेळा आयोजित केला जातो. अमृताचे थेंब हरिद्वारच्या ब्रह्मकुंडात, उज्जैनमध्ये क्षिप्र नदीच्या काठावर आणि नाशिकमध्ये गोदावरी नदीच्या किनारी पडले होते. कुंभमेळ्याचा मुख्य उद्देश आहे भक्तगण किंवा श्रद्धाळूंची आत्मशुद्धीची एक संधी देणे. अशी मान्यता आहे की कुंभमेळ्यात शाही स्नान केल्यामुळे आत्मशुद्धी होते, पापांचा नाश होऊन मोक्षप्राप्ती होते. कुंभमेळ्यात त्रिवेणी संगमावर स्नान केलं जातं. कुंभमेळा म्हणजे साधू संत, गुरु, भक्तगण आणि श्रद्धाळू यांच्यातील ज्ञान यांची देवाणघेवाण करणारे एक महत्त्वाचे केंद्र आहे. कुंभमेळ्याच्या तारखा खगोलीय घटनांवर आधारित असतात. गुरु ग्रह आणि सूर्याची स्थिती यांचा कुंभमेळ्याशी मोठा संबंध आहे. जेव्हा गुरु ग्रह कुंभ राशीमध्ये प्रवेश करतो आणि सूर्य मकर राशीमध्ये असतो तेव्हा कुंभमेळा आयोजित केला जातो. गुरुग्रहाला त्याच्या कक्षेत 12 वर्षाचा कालावधी लागतो, म्हणून कुंभमेळा दर 12 वर्षांनी एकदा आयोजित केला जातो. ज्योतिषशास्त्रात 12 राशी असतात. या राशी 12 महिने दर्शवतात, ज्या वेळ आणि मानवी जीवनाशी संबंधित आहेत. कुंभ राशीत गुरु आणि सूर्य आल्यानंतर कुंभमेळा आयोजित केला जातो. त्याचबरोबर 12 वर्षाचे चक्र मानवी जीवनात एक विशेष ऊर्जा परिवर्तन करतं. हा कालावधी आत्मशुद्धी, श्रद्धा, ध्यानासाठी अतिशय उपयुक्त मानला जातो. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली बिंदास्त बोला आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.